नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career making guidance, career coach, medical mentor, MBBS counsellor, Madha Solapur. आपल्या सर्वांना आज एक महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे, तो म्हणजे कर्नाटकमधील MBBS, BDS, BMS आणि BHMS आणि BUMS या सर्व प्रोसेससाठी, त्याचबरोबर इंजिनिअरिंग आणि नर्सिंग कॉलेजसाठी सुद्धा एक नोटिफिकेशन कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीतर्फे आलेलं आहे. आणि ह्या KEAच्या नोटिफिकेशननुसार आपल्याला कर्नाटकमध्ये जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर BMS असेल किंवा MBBS असेल तर तुम्हाला हा CETचा फॉर्म, कर्नाटका CETचा फॉर्म भरणं 100% आवश्यक आहे, या नोटिफिकेशनच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. वास्तविक त्याची मुदत जी होती ती फॉर्म भरण्याची लास्ट डेट ही 10 फेब्रुवारी 2024 अशी होती, ती वाढवून आपल्याला 20 फेब्रुवारी 2024 पर्यंत BMS साठी, BHMS साठी, MBBS साठी, BDS साठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा CETचा फॉर्म 2500 रुपये फॉर्म भरून आपल्याला फॉर्म भरण्याची आवश्यकता आहे. त्या अनुषंगानं BMS साठी आणि MBBS साठी कर्नाटक राज्यामध्ये आपल्या राज्यामधील कट ऑफच्या खाली कट ऑफ असल्यामुळे याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. संपूर्ण भारत देशामध्ये एकूण 1 लाखाच्या आसपास संपूर्ण गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, एम्स, जिपमर आणि डीम्ड युनिव्हर्सिटीचे MBBS seats आहेत. त्यापैकी 11,475 एवढे सीट्स एकट्या फक्त कर्नाटक राज्यामध्ये आहे. सर्वात जास्त महाराष्ट्रासारखंच दुसरं आणखी महत्त्वाचं राज्य आणि आपल्यासारखं समकक्ष वातावरण असणारं कर्नाटक हे राज्य आपल्याला उत्तुंग आणि उत्कृष्ट एज्युकेशन देणाऱ्या वेगवेगळ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याची जी सिस्टम आहे ते आपण गेल्या 5-10 वर्षापासून पाहत आहे. त्यामुळे कर्नाटकमध्ये MBBS करण्यासाठी किंबहुना BMS करण्यासाठीचा ओढा महाराष्ट्र आणि सर्व राज्यामधून फार मोठा असतो. आणि ह्या 11,475 सीट्सपैकी जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, डीम्ड कॉलेजेस ऑल इंडियामधून संपूर्ण 100% भरले जात असतात. ते जवळपास 23च्या आसपास कॉलेजेस, एक दरम्यान 11च्या आसपास कॉलेजेस आहेत. आणि प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये मात्र ओपन फॉर ऑलसाठी 20% सीट्स, 20% सीट्स हे MBBSचे कर्नाटकमध्ये मिळतात. त्याचबरोबर BMSसाठी सुद्धा आपल्याला ऑल इंडिया कोट्यामधून 20%, त्याचबरोबर अदर कोट्यामधून 40% आणि NRI कोट्यामधून 20% असे एकंदरीत 60-80% एवढे सीट्स आपल्याला साठी आपल्याला करता येतं. त्यामुळे कर्नाटक राज्यामध्ये करिअर करण्यासाठी मेडिकल फील्डमध्ये MBBS असेल किंवा BMS असेल, आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा ओढा जास्त प्रमाणात येताना दिसतो आहे.
कर्नाटक हे ओपन स्टेट आहे, म्हणजेच आपला महाराष्ट्र, गुजरात हे जे राज्य आहेत ते क्लोज्ड स्टेट आहेत की या राज्यामध्ये इतर राज्यातील विद्यार्थी फक्त मॅनेजमेंट सीटसाठी किंवा डीम्ड कॉलेजेसमध्येच येऊ शकतात, परंतु मेरिटमधल्या 85% प्रायव्हेट कॉलेजमध्ये येऊ शकत नाही. परंतु कर्नाटकमध्ये मात्र 20% सीट्समध्ये ओपन फॉर ऑल सर्वांसाठी असतात. त्याच्यामधले टॉपचे कॉलेजेसमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की निजलिंगप्पा मेडिकल कॉलेज असेल, बागलकोट श्रीदेवी असेल, ईस्ट पॉइंट असेल, डॉक्टर BR Ambedkar असेल, सेंट जॉन मेडिकल कॉलेज असेल, किंबहुना वैदेही मेडिकल कॉलेज केम्पेगौडा असेल, MS Ramaiah, त्याचबरोबर सत्य साई मधुसूदन साई मेडिकल कॉलेज, अशा प्रकारचे उत्कृष्ट टॉप एज्युकेशन देणारे भारत देशातील टॉप रँकिंगमधले MBBSचे कॉलेजेस. त्याचबरोबर हसनमधील श्री धर्मस्थळ SDM किंवा अशा प्रकारचे खूप सारे श्री श्री रविशंकर किंवा टॉप Rajiv Gandhi university, Rajiv Gandhi education society अशा प्रकारचे BMSचे कॉलेजेससुद्धा टॉपचे कॉलेजेस कर्नाटक राज्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी CETचा फॉर्म भरणे आवश्यक आहे. यामध्ये MBBSचे 20% सीट्स हे ओपन फॉर ऑल भारत देशातील सर्वांसाठी ओपन असतात. ही Rajiv Gandhi university of health sciences नावाची एक युनिव्हर्सिटी आहे की जी युनिव्हर्सिटी सरकारी युनिव्हर्सिटी आहे, त्याच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांचं परीक्षा आणि सर्व डिग्रीचं वितरण होत असतं. एकूण दरम्यान 10,92,000च्या आसपास एवढी म्हणजे सरासरी 11 लाख रुपये याचं ज्याचं बजेट आहे अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी MBBS साठी आणि 10 लाखापासून <coughs> ते 15 लाखापर्यंत टॉपच्या कॉलेजमध्ये BMSचं स्वप्न पूर्ण करणारी ही एक सिस्टम आपल्याकडे अवेलेबल आहे. यासाठी CET form भरणे आवश्यक आहे. त्याची मुदत आपल्याला 20 फेब्रुवारी 2024 ही लास्ट डेट आहे आणि पेमेंट 2500 रुपये भरण्याची जी लास्ट डेट आहे ती 23 फेब्रुवारी 2024 अशी आहे. या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घेत असताना सर्व सीट्स हे ओपन सीट्सच्या पद्धतीने भरले जात असतात. सर्वांना सीट्स जे असतात त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं कॅटेगरीमधलं, मेरिटमधलं, त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट आपल्याला या ठिकाणी मिळत नाही. ॲक्च्युअल CETचा फॉर्म भरून आपल्याला CETची परीक्षा द्यायची आहे का असा प्रश्न येतो, तर 100% नाही. फक्त कर्नाटक राज्यामधील विद्यार्थ्यांना फक्त CETचा फॉर्म भरून CETची परीक्षा द्यायची आहे की ज्या पद्धतीने आपण MST CETची परीक्षा आपल्या MBBS BMSचं सोडून इतर सर्व कोर्सेससाठी PCB आणि PCMसाठी परीक्षा घेतली जाते, तशी परीक्षा कर्नाटक राज्यामध्ये पण घेतली जाते आणि त्याचा जो फॉर्म आहे त्याला कर्नाटका CET असं आपण म्हणतो. हा फक्त आपल्याला फॉर्म भरायचा आहे. नॉन कर्नाटका स्टुडंटसाठी परीक्षा देण्याची आवश्यकता नाही, फक्त CETचा फॉर्म भरायचा आहे. त्याच्यासाठीची फीज 2500 रुपये एवढी फीज आहे आणि ही फीजचे फॉर्म आपण खूप साऱ्या प्रमाणामध्ये ह्या वर्षी भरताना पाहिलेले आहेत.
त्याचबरोबर हे फॉर्म भरताना आपल्याला जो CET number या ठिकाणी येतो, या CET नंबरच्या वरती आधारित आपल्याला पुढे काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये नीटवरती जे आपल्याला मार्क्स मिळणार आहेत ह्या NTA मधून घेतलेल्या ऑल इंडिया लेवलवरच्या परीक्षेच्या मार्क्सच्या वरती आधारित या ठिकाणी ॲडमिशन होत असतात. CETची परीक्षा आपल्याला द्यावी लागत नाही, फक्त फॉर्म भरायचा आहे. ज्यावेळेस आपण काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेतो त्यावेळेस आपल्याला 2-2,500 रुपये म्हणजे 2500 रुपये भरून जो काही आपल्याला फॉर्म भरायचा आहे तो त्यावेळेस भरण्याची आवश्यकता नाही, तोच आता यावर्षी ओपन झाला असं म्हणता येऊ शकतं. 2023 मध्ये ज्यावेळेस विचार करत होतो त्यावेळेस मात्र अशा प्रकारची प्रक्रिया नीटच्या परीक्षेच्या अगोदर झालेली नव्हती, मात्र यावर्षी मात्र ती प्रक्रिया चालू झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी BMS, BDS किंवा MBBS साठी असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची प्रक्रिया आमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला करून देत आहोत. बऱ्यापैकी सर्व प्रोसेस जी आहे ती थोडीशी क्लिष्ट आहे. कर्नाटकाची जी वेबसाईट आहे त्याच्यासाठी खूप वेळा आपले जे काही स्टडी जे आहे गेल्या किती पहिलीपासून ते दहावीपासून पाचवी सहावीपासून ते बारावीपर्यंत शिक्षण कुठं झालं याच्यासाठीचं स्टडी सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला लागत असतं, परंतु नॉन कर्नाटका स्टुडंटसाठी मात्र ते लागत नाही. बऱ्याच वेळा कर्नाटका स्टुडंटसाठी कन्नड भाषेची सुद्धा त्या ठिकाणी किंवा डोमिसाईलचं सगळं बंधन असतं, परंतु ते बाकी सीट्स असतं. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं डोमिसाईलचं म्हणजे तुम्ही फक्त कर्नाटकमधले डोमिसाईल असावं अशा प्रकारचे बंधन राहत नाही. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये MBBS, BMS, BMS, BDS, BUMS, BHMS या सर्व प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी CETचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याशी संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला 100% त्यामधील संपूर्ण प्रक्रिया करून देतो. आपला पेड काउन्सिलिंग ग्रुप सुद्धा चालू झालेला आहे. याच प्रोसेसमधून तुम्हाला ती सर्व प्रक्रिया आम्ही करून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करूया. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या इतर राज्यामधल्या ओपन स्टेट्समधून सर्व राज्याची प्रोसेस ज्या ज्यावेळी चालू होईल त्या त्यावेळेस आपण सर्व इन्फॉर्मेशन आपल्या पेड ग्रुपच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या ह्या सर्व आपल्या सबस्क्रायबर्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण ही इन्फॉर्मेशन वेळोवेळी देत असतो. त्यामुळं ह्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सर्व इन्फॉर्मेशन अगदी तळागाळापर्यंत प्रत्येक टप्प्यावरती मिळण्याचा हा हेतू ठेवून हा व्हिडिओ हा जो चॅनल आहे तो आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आम्ही आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून हा सर्व व्हिडिओ तुम्हाला समर्पित करत असतो. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षा 5 मे 2024 साठी होणार आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना तुमच्या एक्झामसाठी अभ्यासासाठी हार्दिक 100% शुभेच्छा देऊन आपल्या सर्व पुढच्या करिअरसाठी जो काही मार्ग आहे तो सुकर बनावा यासाठी आपल्या व्हिडिओला त्याच लाईक करा. म्हणजे लाईक केल्यानंतर मॅक्झिमम आपला व्हिडिओ हा अप्पर साईडमध्ये यूट्यूबवरती राहतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत जाईल आणि त्यांचं जे काही इन्फॉर्मेशन आहे त्या इन्फॉर्मेशनच्या अभावी त्यांची काउन्सिलिंगमधील काही मार्ग चुकू नये हा तुमच्या माध्यमातून सुद्धा समाजसेवेचा हेतू पूर्ण होऊ शकतो. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा की जेणेकरून तुम्ही प्रत्येक टप्प्यावरती आमचा व्हिडिओ जो तुम्हाला मार्गदर्शक तत्व सांगणारा येत असतो तो तुमच्या डोअर स्टेपपर्यंत तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून येऊ शकतो. कर्नाटकच्या प्रोसेसमध्ये ज्या काही क्वेरी असतील अशा सर्व विद्यार्थ्यांना क्वेरी तुम्ही आपल्या यूट्यूबवरती खाली आमचा जो डिस्क्रिप्शन याचा बॉक्स आहे त्याच्याबद्दल डिटेल्स आम्ही तुम्हाला पाठवलं आहे, ते तुम्ही पहा. त्याचबरोबर तुमचे कमेंट करून तुमचे प्रश्न टाका, त्या सर्व कमेंट आम्ही वाचून त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.